वाई तालुक्यातील धोम येथील शेतकरी रामदास सुभाष पोळ यांच्या शेतातील बौद्धवस्ती लगतचे आवळीचा माथा शिवार पुन्हा एकदा बिबट्याच्या दहशतीत आहे. पहाटे आबाजी कचरे धनगर यांच्या मेंढ्यांच्या कळपावर बिबट्याने हल्ला करून दोन बकऱ्यांचा फडशा पाडला. उदरनिर्वाहासाठी वाई तालुक्यात येणाऱ्या मेंढपाळांना हा हल्ला मोठा आर्थिक आणि मानसिक धक्का ठरला आहे. दरम्यान वाई तालुक्याच्या पश्चिम भागात बिबट्यांचा वाढता वावर पाहता नागरिक व मेंढपाळांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकऱ्यांना रात्री भिजवणीसाठी जाणे तर दूरच, एकटे घराबाहेर पडायलाही भीती वाटू लागली आहे. स्थानिकांनी वनविभागावर हलगर्जीपणाचा गंभीर आरोप केला आहे. वारंवार तक्रारी करूनही वनविभाग केवळ पंचनामा करून निघून जाते, मात्र बिबट्याचे हल्ले सुरूच राहतात. त्यामुळे भविष्यात मोठा अनर्थ होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.